जय शिवराय भावनो, पार्ट टू मध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळी आठ वाजल्यापासून तर काय पनवतीत चालू झालाय, पण गाडीत बसल्यावर आता डॅमला जायचं आहे म्हटल्यावर रस्ता माहित पाहिजे. साने म्हटल्यावर बत्तीस शिराळ्याकडनं रस्ता आहे, तिकडनं मला माहिती आहे जाऊया. तर यशा आलाय मधनं, ए, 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 तिकडनं नाही, शॉर्टकट एक रस्ता मला माहिती आहे, तिकडनं जाऊया. तर ह्यानं लावला मॅप आणि तिथंच बॉम्ब झाली.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
त्यानं सर्च करताना नुसतं चांदोली सर्च केलंय आणि ते सर्च केलं चांदोली लेक धावते, चांदोली डॅम तिथनं चोपन्न किलोमीटर लांब आहे.
क्या बात कर रहे हैं?
बॅक टू the वडापावचा गाडा. तिथं बसलो, वडापाव खाल्ला, एन्जॉय केला. आम्ही काय आम्हाला माहित नव्हतं हे सगळा स्कॅम झालाय आमच्या संग. गाडीत बसलो, निघालो, मॅप चालू केला, वडापावच्या गाड्यापासून चौदा किलोमीटर दाखवालतो. आलो आलो जवळ आलं जवळ आलं, लेकच्या जवळ पोचलो दोनशे मीटर. तिथनं आतमध्ये रस्ता होता खडकाचा, जरा जरा डाऊट यायला लागला, तरी पण काय मॅप धावतोय, चला निघालो, चेष्टा करत मज्जा करत गेलो.
पळी थांब थांब पळी.
वाटत एक आजोबा गाठ पडलं, ते बी म्हणलं पुढं जावा, लाकडं बिकडं आहेत सगळी जेवण करायला. जरा कॉन्फिडन्स आला.
रान दिसतंय सगळं दिसतंय, पाणी दिसतंय, जेवण कर जागा आहे, लाकडं आहे इथं.
आकडे बिकडे काय नाही, पोर चांगले. हा.
आणि जसं त्या तलावाजवळ पोचलो, अरे चांदोली डॅम एवढा बारका कसा काय?
तुला बरोबर जायचं तिकडे, आपण गेलेलं नाही बरं का.
<laughs> मॅपवर सर्च केलं व्यवस्थित, तर तिथनं चोपन्न किलोमीटर लांब दाखवाल तर ओरिजिनल डॅम.
अरे चुकला रस्ता, वाट लागली. इथं चांदोली डॅम बघा, बारका बारका आहे.
हा बघ.
चोपन्न किलोमीटर, अजून चोपन्न किलोमीटर. ती चांदोली लेक मध्ये आलोय आम्ही, अजून चोपन्न किलोमीटर लांब दाखवायला ती.
आणि सगळ्यांची तोंड पडलीत, सगळ्यांचा मूड ऑफ, वाट लागली त्या अख्खन दिवसाची.
आता मॅप काढले म्हणजे काय?
आता जिथं वडापाव खाल्ला तिथं परत आलो, परत आणि त्याच रस्त्यानं मागे निघालोय.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
तिथनं परत वडापावच्या गाड्याजवळ आलो. वडापावाला म्हणला आलाय तसं परत जावा, सतरा किलोमीटरवर बारका डॅम पण आहे आणि फार्म हाऊस पण आहे, तिथं तुमचं सगळं होईल. मग काय हाय तसं मागं सतरा किलोमीटर आलो आणि तिथे काय काय लढतर झाल्या.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
इथपर्यंत संपलेलं नाही, <laughs> अजून लय काय काय आहे, तर त्यासाठी पार्ट थ्री नक्की बघा. भेटू आपण पार्ट थ्री मध्ये.
विचार विचार विचार.
डॅमवर इथनं जाते ना?
हा, त्यामध्ये तिथे पन्नास रुपये लागतात.
कुठं?
तिथे खाली.
आधी केसर काय लागलंय बघा.